कमिटी.
तात्या, कोणता तमाशा ठरवला?
हे सर माग आणून त्यांना विचारा.
तमाशा कोणता आहे? हो, तमाशा कोणता आहे?
तुम्हाला काढू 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 आपण काढू.
काढू आपण.
हो ना, तुम्ही टाका हो, ते देतील पैसे.
नाना कुठे?
तुम्ही टाका.
राम राम मित्रांनो, बरेच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर आज व्हिडिओ बनवायला सुरुवात केली, कारण आपला मोबाईल खराब झाला होता. आता मोबाईल नवा घेतलेला आहे. तर मित्रांनो, सांगण्यात अत्यंत आनंद होतो की आपल्या गावची यात्रा 5 जानेवारी 2025 ते 6 जानेवारी 2025ला आपली गावची यात्रा आलेली आहे. तर सर्व मित्रांनी यात्रेसाठी नक्की या, हे तुम्हाला आपल्याकडून आग्रहाचे निमंत्रण. व आपल्या गावातील यात्रेसाठी ज्योत आणण्यासाठी आपल्याला 3 तारखेला रात्री 10 वाजता इथून प्रस्थान करायचं आहे. तर सगळ्या मित्रांनी ज्योत आणण्यासाठी पण नक्की आवर्जून या. व यात्रेसाठी शोभा वाढण्यासाठी आपल्या गावातील गावकऱ्यांनी कोणता तमाशा ठरवला ते पण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार होतो. पण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनाही शेअर करा. चला तर मित्रांनो, आपण आता जाऊया गावामध्ये व आपल्या गावाच्या यात्रेसाठी गावकऱ्यांनी कोणता तमाशा ठरवला व कोण कोण तमाशा ठरवण्यासाठी होते ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवू. चला तर मित्रांनो, जाऊया आपण गावामध्ये. मित्रांनो, आपली गावची यात्रा अवघ्या 5 ते 6 दिवस येऊन ठेपलेली आहे. तर मित्रांनो, आता तमाशा कोणता ठरवला तो तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
व्हिडिओ बनवावा लागेल.
तिकीट अर्धी गेली त्यांच्यावाली, पण ते परफेक्ट.
तर त्यांनी तमाशा ठरवलाय, सही करू राहिले.
याचा फोटो आला पाहिजे बरं का?
सौ सविता राणी पुणेकर.
मच्छू.
हा.
वरून पर याचा सह आला पाहिजे. हा, टाकला साहेब.
तात्याची सही, तात्याने तमाशा ठरवलाय.
हा.
आज कोण सही तमाशा ठरवला कोण होतं? हो, डॉक्टर करा सही तुम्ही.
बाद झाल्या, त्याला मरू द्या.
नाही नाही, सह्या घ्या.
काय काय नाही मॅटर करत आता, काय आता आले काय?
काय मॅटर घडले म्हणजे त्यांना.
त्या त्याच्या
बरं का, फोटो चांगले द्या बरं का.
हो, धरा, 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 धरा.
हा, इथं.
जरा.
हो, उभे राहा, उभे राहा.
नाही, नाही, नाही.
मागून या, मागून या सगळे.
टाकायला निघू दे.
पावलं जोडणे ना कोणी.
नाही भाऊ, बरं आहे.
अहो, हे कोणी आलं, हे कोणी?
नाही, आबा, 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 इकडे, इकडे,
मोबाईल घ्या, फोटो काढा कोण आता. अरे संतो, इकडे फोटो काढाय ना. ना नाही.
हो, इकडे या तुम्ही. तुम्ही कोण तिकडे गेली?
हो, इकडे बघा. आपल्या यात्रेनिमित्त सविताराणी पुणेकर यांचा तमाशा 5 तारखेला आहे रविवारी. सगळ्यांनी आवर्जून यावे.
तुम्ही या मागून.
तमाशा ठरवले मंडळी बघा, तुम्ही बघितली एवढी मंडळी. आपले मेडिकलवाले कुठे गेले ते? तुम्ही कार्यकर्ते.
हो, काढला का? या ना, एकूण या ना.
मागून या ना. हो, मागून जा ना.
तुम्ही या ना.
मामा, जा मागून, जा जा मागून जा. हो, चला टपकन, तमाशा ठरवला.
नाही, तुम्ही ते मोठे काढणार आहे बरोबर.
अरे, मी बरोबर काढणार.
<laughs>
रावण्या.
ए सुमना, चला तुम्ही.
ओ बोरावले.
त्यांचे फोटो नाही येणार जाणार.
हा, काढतो काढतो काढतो.
असा इकडे पुढे ये ना जरा, दिसू दे ना.
हो, पुढे या.
नाही बस झालं, एक काढला ना.
हो, पुढे या ना थोडं तिकडं.
अहो, दाजी भावड्याचा घ्यावा का?
हा, ओ इकडे बघा. आता एवढी यात्रा कमिटी आपली ठरवली. आता तात्या, तमाशा कस काय आज?
हा?
तमाशा कस काय होईल?
चांगला होईल काय?
चांगला होईल का? मित्रांनो, तुम्हाला आपल्या याच्या तमाशाच्या याच्यावरून तुम्हाला कळालं असेल की आज तमाशा आपल्या गावात कोणता आलेला आहे. तर आज मित्रांनो, सविताराणी पुणेकर यांचा तमाशा आहे, लोकनाट्य तमाशा मंडळ. रविवारी आपल्या 5 तारखेला रात्री 9 वाजता आवर्जून मित्रांनो या. व ह्या तमाशात तुम्हाला छोटीशी झलक उद्या आपल्या यूट्यूब चॅनलवर उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की दाखवण्याचा प्रयत्न करू. ते पण नक्की आवर्जून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा यावेळेस. व मित्रांनी आपल्या यात्रेसाठी नक्की या. 5 ते 6 जानेवारी 2025ला आपली गावची यात्रा आहे व ज्योत यात्रा 3 तारखेला ज्योत प्रस्थान करणार आहे. सर्व मित्रांनी ये ज्योत यात्रेसाठी नक्की यावं. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा तमाशा कोणता ठरवला, कसा ठरवला, हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करून नक्की सांगा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करा व शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यास धन्यवाद. भेटूया लवकर पुन्हा अशा भांडून. तोपर्यंत बोल सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट. जय मल्हार.